श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला धनत्रयोदशी म्हणजे जे काही आपली दिवाळी आहे कराष्टमीपासून तर भाऊबीजेपर्यंत हे जे दिवाळीचे लक्ष्मी नवरात्र आहे, या नवरात्रामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या नाही हे बघणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण असं हेच राहून जातो, अल्लड राहून जातो, अज्ञानी राहून जातो आणि आपण त्याच्यामध्ये चुका करतो काही आणि ह्या चुका केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ वर्षभर भोगावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती आणली. बरं बघा कसं असतं, एक वेळ आपल्याकडनं चांगलं झालं नाही तर चालेल, पण चूक नको व्हायला असं असतं. आता ती अज्ञानाने होती ती गोष्ट वेगळी, परंतु आता जर आपल्याला हा व्हिडिओ बघून जर आपल्याला माहिती झालं की ही आपली चूक आहे, ही आपल्याला करायची नाहीये आणि ही केली तर आपल्याला वर्षभर असा आपल्याला त्रास होतो किंवा तुमच्या हे पण लक्षात येईल का अरे मी मागच्या वर्षी केलं होतं तर खरोखर मला ह्या गोष्टीचा नुकसान झालं की मला ह्या गोष्टीचा हे झालं का, फटका बसला का, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात येईल व्हिडिओ बघून. त्यामुळे व्हिडिओ अतिशय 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 महत्त्वाचा असणार आहे हा व्हिडिओ, कारण की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती मिळणार आहे ती तुम्हाला कुठेही मिळालेली नाही आणि माहिती अशी काही हे नाहीये की मनाने घडवलेली नाही, तर माहिती खरोखर अशी आहे की ती तुम्हाला अनुभव घेण्यासारखी आहे. म्हणजे मी मनाने पण नाही ठकवते आणि ह्या सगळ्या अनुभवाचे बोल आहेत आणि हे सगळं आपल्याला म्हणजे जुने लोक जे आहेत ना, म्हणजे ते जुने लोक सांगायचे, म्हणजे आता आमचे आजी आजोबा आम्हाला ते सांगायचे, आमचे वडील आई आम्हाला ते सांगायचे त्यावेळेला. तर त्यावेळेस आम्हाला इतका फरक नाही, म्हणजे आता आम्ही लहानच होतो त्यामुळे आम्ही इतका फरक नव्हता पडत, आम्हाला काही समजत नव्हतं. परंतु जेव्हा आम्हाला समजायला लागलं तेव्हापासून आम्ही अनुभव घ्यायला लागलो. आणि मला आज असंच वाटलं, आता मग अजून मी पण त्या विषयावर व्हिडिओ बनवले नाही, पण आज मला असंच वाटलं की नाही नाही, हे आपण सांगितलं पाहिजे लोकांना. हे जेव्हा आपण लोकांना सांगू तर जे काही त्यांचा जे काही प्रॉब्लेम आहे, म्हणजे कर्ज बाजार होत असेल किंवा त्यांच्या घरात पैसा टिकत नसेल किंवा त्यांच्या घरामध्ये आजारपण सारखं येत असेल, तर हे कशामुळे येतं, कदाचित ही तुमची चुकी होत असेल, ही तुम्ही चुकी करत असाल तर यामुळे पण तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. आता हे कसं असतं बघा, मला हे नवरात्रामधलं जे असतं ना, हे आपल्याला वर्षभर जे काही तुम्ही सेवा कराल ती वर्षभर पुरणारी असते. त्याचं पुण्य, जो काही सेवा कराल त्याचे पुण्य वर्षभर पुरणार असतं, पण जे काही आपण चूक करतो त्याचा दोष पण आपल्याला वर्षभर भोगावा लागत असतो. म्हणून हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष देऊन ऐकायचं आहे आणि ती चूक कधीही करायची नाहीये. अशी म्हणजे एक आपलं म्हणतात ना, पदरेला गाठ बांधून ठेवायची आहे त्याची. तर बघा काय असतं, तर आपल्याला 13 तारखेपासून नाही आणि 23 तारखेपर्यंत आपल्याला कोणालाही मीठ हे द्यायचं नाही उसनं. नाही तर तुम्हाला हे पण सवय असतं, आता आचार्य आला, मी बघते म्हणजे आचार्य आला, घे माझी पोळी कर मीठ. मीठ कधीही कोणाला ह्या आपल्या नवरात्र म्हणजे आतले ही लक्ष्मी नवरात्रच आहे. त्या दिवाळीच्या कर अष्टमीपासून तर भाऊबीजेपर्यंत कोणालाही मीठ द्यायचं नाही. दुसऱ्याचं तुम्ही घेऊ शकता पण घ्यायचं नाही आपल्याला, आपण पण घ्यायचं नाही. कशाला मी आता हे जर आपलं मीठ दुसऱ्याला देणं म्हणजे ही लक्ष्मी आहे. मीठ हे लक्ष्मी आहे बघा. मीठ तुमचं मीठ दुसऱ्याने वापरलं की त्याच्याकडे तुमची लक्ष्मी जाणार. म्हणून आपण मीठ हे कधी असे इतर वेळेला पण मीठ कधी कोणाला द्यायचं नसतं. मीठ हे आपली लक्ष्मी असते, मीठ कधी कोणाला उसणं द्यायचं नसतं. त्यामुळे मीठ आणि त्यातल्या त्यात नवरात्र याच्यामध्ये तर अजिबातच नाही. कशात लक्ष्मीचे जे काही उपवास असतात, तुमची लक्ष्मीची सेवा असते आणि दिवाळीच्या वेळेस तर अजिबात नाही द्यायचं. ते झालं, मीठ नाही द्यायचं कोणाला. त्यानंतर तुरटी, तुरटी पण शक्यतो कोणी मागत नाही, पण तुरटी, मीठ, तुरटी त्या ह्या गोष्टी द्यायच्या नाही. त्यानंतर बघा आणि कोळसा सुद्धा, कोळसा पण कोणाकोणाचं असं ते आता आपल्याकडे नाही राहत, पण जे खेड्यांवर असतं ना, खेड्यांवर पण आहे ना कोळसे वगैरे नेतात, तर त्याच्यावर पण कधी कधी ते म्हणजे ही कोळसा सुद्धा म्हटलं ना, ही सुद्धा आपले एक लक्ष्मीचाच प्रकार आहे, त्यामुळे हे सुद्धा द्यायचं नाही. तर त्यानंतर तेल कधी द्यायचं नाही कोणाला. ह्या गोष्टी आहे, ह्या 4-5 गोष्टी आहे, ह्या आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहे. ते इतर वेळा टाळायचे असतात, परंतु दिवाळीच्या वेळेस तर दिवाळीच्या पिरियडमध्ये तर बिलकुल द्यायचे नाही. दुसरी गोष्ट आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी म्हणजे धन्वंतरी मातेचं पूजन करायचं आहे. आता धन्वंतरी मातेचं पूजन करायचं आहे, त्या दिवशी सुद्धा आपल्याला आपण जसे एकादशीपासूनच दिवे लावतो, तर दिवे आपण त्या दिवशी पण लावणार, परंतु आपल्याला दीपदान करायचं आहे. म्हणजे काय करायचं नाही हे बघितलं, पण आता याच्यामध्ये आपल्याला दीपदान पण करायचंय. तुम्ही जास्तीत जास्त बघा तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल ना, तर तुम्ही तिथे जास्तीत जास्त दिवा लावण्याचा प्रयत्न करा, पणत्या लावण्याचा. कसं असतं की प्रत्येक आपल्या जण आपल्या आपल्या दारापुढे खूप काही पणत्या लावतो, पण मंदिरामध्ये खूप कमी असतात. सगळे आपल्या घरातच झगमगाट करतात. म्हणून आपण आपल्या मंदिरात पण, आपल्या देव जवळच्या मंदिरामध्ये पण 2-4 पणत्या लावत चला. आता हे झालं. त्यानंतर बघा लक्ष्मीपूजन असतं. लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळीचे ते 3 दिवस. आणि म्हणजे दिवाळीचे 3 दिवस. आता तसं तर बघितलं ना, कराष्टमीपासून तर भाऊबीजेपर्यंत असतं, परंतु आपल्याला माहेरी तर जावं लागतंच, माहेरी तर जावं लागतंच. तर पण शक्यतो ते संध्याकाळच्या वेळेला कोणाकडे जायचं नाही आपल्या, कारण की आपल्या पायामध्ये लक्ष्मी असते. प्रत्येक स्त्रीच्या पायात असेल, प्रत्येक आपल्या घरातल्या कन्येच्या पायात असेल, प्रत्येकाच्या पायात लक्ष्मी असते. म्हणजे पुरुष असो स्त्री असो, प्रत्येकाच्या पायात लक्ष्मी असते. म्हणून आपल्याला ह्या कराष्टमीपासून तर भाऊबीजेपर्यंत संध्याकाळच्या वेळेला कोणाच्याही घरी जायचं नाही. महिलांनी तर जायचंच नाही. काही काही ठिकाणी बघा, आम्हाला आठवतं म्हणजे ना, कुठे आम्ही नाशिकला राहायचो, तर नाशिकला राहायचो तर काही काही महिला काय करतात, लक्ष्मीपूजनच्या दिवशी हळदी कुंकू ठेवतात. तर हळदी कुंकू ठेवता आणि मग ते हळदी कुंकू असल्यामुळे काय होतं, हळदी कुंकूला नाही म्हणता येत नाही, मग ते जावं लागतं. मग ही काय असते की आपण कोणाच्याही घरी संध्याकाळ लक्ष्मीपूजनच्या वेळेस किंवा असेल किंवा याच्या वेळेस ह्या आपल्याला जशी कराष्टमीपासून भाऊबीजेपर्यंत संध्याकाळच्या वेळेला कोणाच्याही घरी जायचं नाही. महिलांनी तर नाहीच जायचं, कारण की महिलांच्या पायातच जास्त लक्ष्मी असते. तर आपण त्याच्या घरी गेलो की आपले म्हणजे त्याच्या घरात त्याचे चांगलंच आहे, आपल्या घरात कोणी आलं तर चांगलंच आहे, परंतु आपण कोणाच्या घरी गेलो ना की आपली लक्ष्मी त्याच्या ह्याच्यात जाते, म्हणजे त्याच्या घरी जाते. म्हणून आपण करायचं आहे, ह्या गोष्टी टाळायच्या आहे की लक्ष्मीपूजनच्या वेळेला ते दिवाळीचे 3 दिवस तर कटाक्षाने टाळायचेच असतात आणि इतर वेळा पण म्हणजे संध्याकाळच्या वेळेला शक्यतो टाळायचंच. पण करअष्टमी ते भाऊबीज अजिबात कोणाच्या घरी जायचं नाही संध्याकाळी. दिवसा तुम्ही जा, संध्याकाळी जाऊ नका. आणि मी तर म्हणते लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर पूर्ण दिवसभर कोणी आपण तर कोणाच्या घरी जायचंच नाही. म्हणजे मी स्वतः तर कोणाच्या घरी जातच नाही, कारण की लक्ष्मीपूजनच्या दिवशी जेवढी आपल्यामध्ये ऊर्जा असते ना, आपण कारण की बघा खूप ऊर्जेने काम करत असतो. का करतो की ही लक्ष्मी मातेची आपल्यामध्ये ऊर्जा आलेली असते की एवढं साफसफाई करतो, एवढा स्वयंपाक करतो पूर्णाचा, आपल्याला एवढं सगळं करायचं असतं. हे का कशामुळे असतं की हे सगळे तिची ऊर्जा असते आपल्यामध्ये, म्हणून आपल्याला ते करायचं असतं. आणि आपण दुसऱ्याच्या घरी गेले की आपली ऊर्जा त्याला जाते, त्याच्या घरी जाते. आपल्या पायात लक्ष्मी असते बघा, बायकांच्या असेल पायात लक्ष्मी असते तर कुठलं म्हणजे डावा उजवा दोन्ही पायात लक्ष्मी असते, परंतु आपण त्यांच्या घरी गेलं की ते आपली लक्ष्मी त्यांच्याकडे जाते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जायचं नाही 3 दिवस. माझे वडील तर होते ना, म्हणजे आता नाहीये माझे वडील, पण माझे वडील जेव्हा होते आम्ही म्हणजे लग्नाच्या आधी, माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे. जसं मला कळायला लागलं, मला कळत नव्हतं तेव्हा पण ते सांगत असतील, तेव्हा जाऊ देत नसतील, परंतु जसं मला कळायला लागलं तसं मला समजतं की माझे वडील आम्हाला ज्या लक्ष्मीपूजनचे 3 दिवस आहे ना, आम्हाला कोणाच्याही घरी जाऊ देत नव्हते. घरात बसायचं, कोणाच्याही घरी जायचं नाही, आपलं घर अंगण इतकंच. मग ते नेहमी सांगायचे. आणि त्यांचे इतके ग्रंथ वाचन होतं, खूप ग्रंथ वाचन होतं, म्हणजे ते वाचनामध्ये खूप त्यांनी म्हणजे देवी महात्मा असेल कुठलाही असा ग्रंथ त्यांनी सोडलेला नसेल आणि त्याचे इतके पारायण पाठ केलेले असेल. म्हणजे त्यांच्या ना त्यांना ह्या गोष्टीचे धार्मिक पुस्तक आहे, धार्मिक ग्रंथ आहे, पारायण आहे, हे करण्याची खूप आवड होती. ते त्याच्यामध्ये जास्त पूर्ण असं म्हणजे की करायचे की जसं काही ते स्वतःच बोलताय, त्यांनी स्वतःच लिहिलेला ग्रंथ, इतकं त्याच्यामध्ये ते तल्लीन होऊन वाचायचे. त्यामुळे ना त्यांना ते ज्ञान होतं. त्यामुळे त्यांनी ते आम्हाला संध्याकाळच्या वेळेला ते लक्ष्मीपूजनचे संध्याकाळ 3 दिवस आम्हाला कुठेच जाऊ द्यायचे नाही. आता ते झालं, तुम्ही ते जायचं नाही. अजून एक गोष्ट आहे, संध्याकाळच्या वेळेला आपण कुठलीही गोष्ट खरेदी करायची नाही, म्हणजे पैसे कोणाला द्यायचे नाही. संध्याकाळच्या वेळेला आहे ना पैसे द्यायचे नाही. आणि 3 दिवस तर इतकं कटाक्ष पाळायचं आहे की बस लक्ष्मीपूजन, भाऊबीज आणि पाडवा आणि भाऊबीज. आणि ह्यातल्या यात लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर अजिबातच नाही. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही 1 रुपया सुद्धा ऑनलाईन सुद्धा कोणाला करायचे नाही, कॅशही द्यायचे नाही आणि ऑनलाईनही करायचे नाही. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण कोणालाही 1 रुपया सुद्धा द्यायचा नाही संध्याकाळी. दिवसा तर द्यावा लागेल आपल्याला, खरेदी करावं लागेल, फुकट काय आपल्याला कोणी देणार नाही. परंतु संध्याकाळी बघा, जेव्हा 5 वाजेच्या नंतर आपल्याला काही खरेदी करायची नाही. जे काही करायचं ते सूर्य असतील तेव्हाच, सूर्यास्तानंतर काही खरेदी करायची नाही. आता 5 वाजेच्या नंतर सूर्य आपला हे व्हायला लागतोय, तर मग आपण हे लक्षात घ्यायचं. जे काही तुम्हाला दिवाळीच्या दिवशी खरेदी करायची ते अगोदरच करायचं, संध्याकाळी करायचं नाही. पैसा ही सुद्धा आपली लक्ष्मी असते. आपण आपल्या हाताने लक्ष्मी दुसऱ्याला देणं म्हणजे आपल्या याच्यातली जी लक्ष्मी आहे ती कमी होणार, दुसऱ्याला प्राप्त होणार. म्हणून ह्या गोष्टी सुद्धा कटाक्षाने टाळायच्या आहे की लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी कुठलीही गोष्ट खरेदी करायची नाही. भले तुम्ही पैसे अगोदर देऊन ठेवा, ती वस्तू मागवून घ्या, किंवा तुम्ही ती वस्तू तुम्हाला आता अर्जंटच आहे, तुम्ही ती वस्तू घ्या, पैसे नंतर द्या, असं काहीतरी करा. नाही तर नसलं तर तसं राहा, पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही 1 रुपया सुद्धा संध्याकाळी खर्च करू नका. आणि हा तुम्ही अनुभव घ्या. आणि याच्या अगोदर पण तुम्ही असं केलं असेल तर तुमच्या लक्षात ते पण येईल का अरे हो, मी हे केलं होतं, मला वर्षभरात काय बघा, जो लक्ष्मीपूजन च्या दिवशी किंवा याच्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या चुका करतो त्याच्या घरामध्ये नेहमी आर्थिक अडचण होते. त्यानंतर तुम्हाला सांगते आजारपण असतं, भांडणं, कटकटी ह्या गोष्टी होत असतात. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आता जे सांगितलं, आता आपण बघितलं की आपल्याला कुठल्या जे काय आपली कराष्टमीपासून भाऊबीजेपर्यंत जे काही लक्ष्मी नवरात्र आहे, या नवरात्रात आपल्याला कुठली वस्तू कधी आणायची नाही, कधी कोणाला द्यायची नाही, त्यानंतर कोणाकडनं काय वस्तू घ्यायची, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल. तर आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.